नमस्कार, अदालत टाईममधून नेहल काळे. जैन इरिगेशनच्या आस्थापनामध्ये जागतिक योग दिन उत्साह, आरोग्यदायी संस्कृतीसाठी योगाभ्यास करण्याचा संकल्प. स्वास्थ्यपूर्ण आरोग्यासाठी योग आणि योग आणि आहार या विशेषावर अकराव्या जागतिक योग दिन जैन इरिगेशनच्या सिस्टीममध्ये व जैन फार्म फ्रेश फूड लिमिटेडसह आस्थापनामध्ये उत्साहात साजरा झाला. कंपनीच्या आरोग्यदायी व सकारात्मक कार्यसंस्कृती निर्मितीसाठी सहकार्य रोज योगाभ्यास करण्याचा संकल्प केला. जैन इरिगेशनच्या संस्थापक श्रद्धेय भंवरलाल जैन यांची अशी भावना होती की माझ्या प्रत्येक सहकाऱ्यांच्या वाटेला निरोगी, सदृढ आरोग्य यावे या दृष्टीने निसर्गपूरक जीवनशैली, व्यायाम आणि आहार विहार याकडे कटाक्ष लक्ष द्यावे. योग दिनाच्या माध्यमातून निरोगी जीवनशैली आणि कार्यसंस्कृतीचा त्यांनी नेहमी प्रोत्साहन दिले. हाच संस्कार संस्कार घेऊन जैन इरिगेशनचं अध्यक्ष अशोक जैन यांचेही सहकार्य आरोग्याकडे कटाक्षाने लक्ष असते. जैन हिल्समध्ये जैन फूड पार्कच्या सॉईल रिसिव्हिंग विभागात जागतिक योग दिवस साजरा झाला. Jain agri park, Jain food park, Jain soil, Jain tissue tissue culture लॅबमधील सुमारे चौदाशेहून अधिक स्त्री पुरुष सहकाऱ्यांनी योगाभ्यास केला. योग शिक्षिका सौ कमलेश शर्मा यांनी योग प्रात्यक्षिक करून घेतली. जैन महासत सतीजी प पु डॉक्टर इन इनिप्रभाजी महाराज यांनी योगा योगाचे मानसिक व शारीरिक योगा आरोग्यासाठी असलेले महत्त्व विशेष विशेष करून मांगलिक आशीर्वाद दिले. सुरुवातीपासून सूक्ष्म सूक्ष्म व्यायाम, त्यानंतर ओंकार, सूर्यनमस्कार, प्राणायाम, ध्यानधारणा यासारख्या योगक्रियांनी मन, आत्मा आणि शरीर यांच्यात समन्वय साधण्याचा अनुभव सहकार्यांनी घेतला. जैन भूमिपुत्र संपादिका विभागाचे सहकारी किशोर कुलकर्णी यांनी प्रास्ताविक सूत्रसंचालन केले. डॉक्टर मोनिका भावसार यांनी आहार, आरोग्य आणि जीवनशैली याविषयी मार्गदर्शन केले. डॉक्टर अनिल पाटील यांनी आभार मानले. यशस्वीसाठी यशस्वीतेसाठी मानव सदाय विषदान वरिष्ठ सहकारी जी आर पाटील, राजेश आणि आगीवाल, बिकेश ज जोशी, वैभव चौधरी, सुचेत जैन, आर डी पाटील, चंद्रकांत चौधरी, अजय काबरा, ईश्वर सिंग पाटील, दिनेश चौधरी यांच्या सहकार्यांनी सहकार्य केले. याचबरोबर आजची बातमीपत्र संपलं.